नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही कोणत्या पण पोको मोबाईलला फॉरमॅट कसे करू शकता. जेव्हा तुम्ही तुमचा मोबाईल फॉरमॅट करता, मोबाईलमधील सर्व data, photo, video, document, apps हे सगळे डिलीट होते आणि तुमचा मोबाईल हा नव्यासारखा पुन्हा चालू होतो. तर मोबाईल फॉरमॅट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्ही इथे वर बघू शकता अबाउट फोन. तुम्हाला अबाउट फोनच्या वरती क्लिक करायचे आहे. अबाउट फोनच्या वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे फॅक्टरी रीसेट. तुम्हाला फॅक्टरी रिसेटच्या वरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्या मोबाईलमधील सर्व कॉन्टॅक्ट, कॉन्टॅक्ट म्हणजे जे तुमच्या फोन मेमरीमध्ये असतील ते डिलीट होतील, जे कॉन्टॅक्ट तुमच्या गुगलवर असतील ते डिलीट होणार नाहीत. फोटो, ॲप, अकाउंट, बॅकअप हे सगळं डिलीट होईल. यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि इरेज ऑल डाटावरती क्लिक करायचं आहे आणि जो पण तुमच्या मोबाईलचा पासवर्ड किंवा पॅटर्न असेल तो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला एकदा कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर तुमचा मोबाईल हा फॉरमॅट होईल. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.